आमच्या भाऊ बहिणींना तर भाऊ बहीण नका आपल्या चालले चालले यायची माळ बनवते माळ.
हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना.
घालायला.
झालं आताशी काम, हो का माळ करते माळ. सगळं काम घरातलं झालं आताशी.
भाऊ बहिणी सकाळ जायला का टाइम नसतो.
टाइम आपल्या बाकीच उरकायला टाइम होतो. आता सगळं झालं, स्वयंपाक बिपाक सगळा झालाय, भांडी कोणी
आज चौथी माळा भाऊ बहिणींना चौथी माळ.
चाललंय आपलं माळाचं काम.
आज माळ कुठल्या असते काय माहिती, पण असू दे भाऊ बहिणींनो.
माळ तर आमच्या इकडं नऊची नऊ बी माळा तरवाडाच्या फुलाची असते. अशी बदलायचीच नाही, बदलून आदलून घालायचीच नाही. एक म्हणजे एक नऊची नऊ बी माळा तरवाडाच्याच असतात आमच्या इकडं. पण आता कशी आता गावगावची पद्धत असते ते बी आपल्याला काय माहित नाही कसं असतं ते, पण आमच्या इकडं नऊची नऊ बी माळा तरवाडाच्या फुलाच्याच असतात. चाललंय आता आपलं माळाचं काम.
भाऊ बहिणी दुकान तिकडं ते हायकोर्ट बसवलाय. आमचं गट बाबा आमचं गट लागला यायला, म्हणजे त्यातलं ते ऐका ना धान्य ते आले आले थोडं बार बार उगा लागला उगवायला.
उगवायला लागला, उशीर झाला माळ घालायला.
मागोळी
पण काय नसतं तसं कवा बी घातली तरी चालते.
भाऊ बनवून सकाळी गेलतो बघा मकान तोडायला. ते मकान बघितलं माझ्या तेच फुटला काटा, फुटला काटा. आयाचं म्हणलं जेवढं चिकट आहे चिकट आणि त्याच्यात ते आहे म्हणलं काय होतं चिकट आणि चिकट ह्याच्यात लय होतं भाऊ बनवून त्याच्यात ते पण लय होतं.
चिकट्याने आग होते लय. त्या मालकाला चिकटा काढून घ्यायला नाही होय,
एवढं तेवढं होतं मका काय लय मोठं मोठं होतं, बारक बारक होतं मका.
पण ते चिकट्याने जाम व्हायचं की माणूस मका बारकी पण उकाडतंय मुलकाचं ऊन आणि त्या चिकाट्याने आग व्हायची.
त्यात काय पण होतं भाऊ बनवून काँग्रेस कुठं काय कुठं काय. पाच झाली पाच. भाऊ बनवून त्यातलं एक वस्तू आलं तर बरं का, म्हणजे ते म्हणलं होतं हलकं वाजवायचं की काय नाही म्हणजे आता त्या का भाऊ बनवून त्यांची फेरी असते ना, फेरे त्यांची फेऱ्या असते ते जोगवा मागतात ते भाऊ बहिणींनो. आंबाबाचा जोगवा आहे.
भाऊ बहिणींनो, आता या का नाही नवरत्नामध्ये फेऱ्या असतात त्या फेऱ्या. मला म्हणलं होतं हलकं वाजवायचं चल. त्यांना म्हणलं बाबा पण मला जायचंय मला कामाला. त्यांना म्हणलं म्या, त्यांना म्हणलं एखादा ऐका बघा हात घेवायला कोण तर. तर बघ तर एखादा भाऊ पण हात घेवायला कुठलं तर त्याला हलक वाजवायचं त्याला जातात घेऊन. आहेच करते माळ फुलाची.
केले माळ.
झाली.
केले माळ. अशी केले बघा.
आज मला सांगा असं आज मला असते कसलं ते आम्ही घातले बघा, आम्ही घातली ह्याची फुलाची, जास्वंदीची फुलाची.
फुलाची.
तिला म्हणा मला बळ दे काम करायला.
ते
पाणी घाल की.
रोज पाणी घालते म्हणून कसं उगवत.
ते ते वर का वरते
कुठं?
ते मग माळा पडले खाली ते. समजा घातला का होता पा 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 पाणी समजा घातला का समजा काढ.
चला मग भावा बहिणींनो, कसा वाटला मॅडम नक्की सांगा. नाही आता घातली माळ, चालली पूजा यायची. चला मी भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.